आज तुमचा वाढदिवस आहे, वाढदिवस कशा प्रकारचा साजरा केला आणि
खरं तर 1 जून ही आपल्याला शाळेमधील आपले जे गुरुजी आहे आणि आपले म्हणजे गुरुजींच्या माध्यमातून आपल्याला ही भेटलेली एक तारीख आहे. जेव्हा आपले आईवडिलांना ही तारीख माहीत नसते तेव्हा आपल्याला गुरुवर्य म्हणजे गुरुवर्य आणि गुरुमार्ग या माध्यमातून आपल्याला 1 जून भेटलेली असतं आणि त्याच तारखेतून आपण पुढे जात असतो. खरोखर ही तारीख खूप एकदम फेमस होते आणि लोक बोलतात की गुरुजींनी दिलेली तारीख आहे. आनंद वाटतो आणि खरोखर ज्याला आपली तारीख माहीत नसतो तसं 1 जून या माध्यमातून आम्ही हा माझा वाढदिवस साजरा केला. त्याचा आपले महाराष्ट्र सैनिक आपले कार्यकर्त्यांना देखील उत्साह होतो की दादांचा वाढदिवस आलेला आहे, तर बरं वाटतं एक.
पाहायला गेलं तर सर, आज कुठल्या मान्यवर उपस्थित होते या वाढदिवसाला तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आणि कशा प्रकारचे?
आता सन्माननीय नितीनजी सरदेसाई साहेब यांचा मला सकाळी 7 वाजता, म्हणजे आमचे मनसेचे नेते एवढे ॲक्टिव्ह आहेत, सकाळी 7 वाजता मला पत्र आला. मी उठलो तर बघितलं की साहेब, बरं वाटलं. म्हणजे नेते आमचे, आमच्यावर त्यांचा प्रेम आहे. तर आमदार होते आधी ते माहीमचे सरदेसाई साहेब आणि यांचा मला एक पत्र आलं की असं असं वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बरं वाटलं. आमचे आता इथे रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्रभाई पाटील आहेत, आमचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष, काही सेलचे आमचे महाराष्ट्र रोजगार कोकण विभाग, असे विविध या जे संघटनेचे किंवा इतर पक्षाचे देखील सरपंच निवडून आलेले, त्याही देखील इथे येऊन मला शुभेच्छा दिल्या. खूप बरं वाटतं आणि लोकांमध्ये एवढा आपलं प्रेम लावतात. खरोखर असं एकदम मन भरून येतो की आपल्यावर प्रेम आहे लोकांचा.
पाहायला गेलं तर राज ठाकरेंचे कार्यकर्ते असतील किंवा उद्धव ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते असतील, यांचे एक असं मन आहे की भाऊ एकत्र आले पाहिजे, याकडे कशा प्रकारे?
आता खरं बघितलं तर ती भूमिका एक आमच्या सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांची आहे, पण कार्यकर्त्यांच्या मनात आहे, जनतेच्या मनात आहे की दोघाही एकत्र यावं आणि आम्हाला आनंद होईल या गोष्टीचा की दोघं जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये इतर पक्ष संपून जाणार.
पाहायला गेलं तर सर, भाई वाढदिवस असल्यानंतर एक भविष्यामध्ये येणारी वाटचाल कशा प्रकारची असणार आहे, काय निश्चय केलेला आहे?
आता येणाऱ्या ज्या पण महानगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील किंवा जिल्हा परिषद, आम्ही जरी आमचा पक्षाचे आमदार पडले असतील तरी आम्ही या ज्या ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद आहेत किंवा नगर परिषद आहेत, जे स्वराज्य संस्था आता येतील आपल्या, त्या आम्ही जोराने लढू आणि ती ताकद ठेवतो आम्ही.